नमस्कार मंडळी मंडळी मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा ठिकाणी जिथे आपल्याला आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं सापडतात. नाही समजलं ना? चल तुम्हाला घेऊनच जाते. तर मी आज तुम्हाला घेऊन आले आहे प्रतिक्षानगर सायनमध्ये असलेल्या अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दिंडोरी प्रमाणित यांच्या कृपेने श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्र प्रतिक्षानगर या पुण्यस्थळी. स्वामीच्या कृपेने हे केंद्र भक्तांसाठी केवळ मंदिर नाही तर एक आध्यात्मिक परिवार आहे. आत प्रवेश करताच तुम्हाला औदुंबराचं मोठं झाड दिसतं. त्याला अकरा प्रदक्षिणा मारून पुढे स्वामींच्या दर्शनाला जाऊ शकता.
सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला.
डाव्या बाजूला पाहताय ते आहे यज्ञभूमी. इकडे रोज संध्याकाळच्या आरतीच्या आधी हवन केले जाते. येथे रोज स्वामी आरती, नामस्मरण, भजन आणि स्वामी चरित्र पारायण पण केलं जातं. वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. गुरुपौर्णिमा, स्वामी जन्मोत्सव, अन्नदान, दर रविवारी येथे बालसंस्कार वर्ग, जिथे लहान मुलांना संस्कार, प्रार्थना, संस्कृती, मंत्रजप शिकवले जातात. येथील सर्व कार्यक्रमात सेवक आणि कार्यकर्त्यांचा निस्वार्थी परिश्रम आणि स्वामी भक्ती आहे. प्रत्येक सेवकाचे एकच ब्रीद, सेवा म्हणजे साधना. येथे आल्यावर अनेक भक्त सांगतात, जेथे आयुष्यात अडचणी आल्या तेव्हा स्वामींच्या नामस्मरणाने मार्ग सापडला. येथे येताच मन शांत होतं आणि निघताना नवीन ऊर्जा मिळते. भक्ती, साधना आणि सेवेतून स्वामीच्या कृपेचे भंडार येथे अनुभवायला मिळते. इकडे तुम्हाला आपल्या सण, संस्कृती याचं लाईव्ह प्रदर्शन पण पाहायला मिळतं.
स्वामी नाम होतं ध्यानी, दुनिया होती शानी, तुडवलं पायानी, देव माझ्या सोबत होते नेहमी आई वाणी. स्वामी गुरु माऊली, ब्रह्मांडाची सावली, परिस्थिती बदलून दुनिया मला दावली.
मित्रांनो, हे होतं प्रतिक्षानगर स्वामी सेवा केंद्राचं दर्शन. जर तुम्हालाही आत्मिक शांती, सकारात्मक ऊर्जा आणि भक्तीचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा इकडे नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओतून भेटू एका नवी प्रव नवीन प्रवासात. श्री स्वामी समर्थ.
कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अंधारात हरली वाट, पायी फुफाटान.